वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक येथे मायमाऊली शिवशक्ती फाउंडेशन तर्फे हनुमान जयंतीनिमित्त महाप्रसाद वाटप. नाशिक येथे आज दिनांक 12 एप्रिल 2025 शनिवार रोजी चैत्र नवरात्री व हनुमान जन्मोत्सवच्या पावन पर्वावर तपोवन येथे रामसृष्टी गार्डन येथे डॉक्टर संदीप काकड, मायमाऊली शिवशक्ती फाउंडेशन व कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन यांच्याकडून महाप्रसाद, बुंदी व मोतीचूर लाडू वाटप करण्यात आले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी सौ सुनीता धनतोले व रेखा काकड यांचे योगदान लाभले. यावेळी सुंदर असा बासरी वादन तसेच तबला वादनाचा संगीतमय कार्यक्रमही आयोजित केला होता. सर्व भाविकांनी संगीतमय भजनाचा आनंद घेतला. त्यानंतर हनुमान जयंतीनिमित्त प्रथम हनुमान चालिसा पठण करण्यात आले. त्यानंतर प्रभू श्रीराम यांची आरती व गोदामाई यांची आरती करण्यात आली. आरतीनंतर शेकडो भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. बुंदी व मोतीचूर लाडूचे वाटप करण्यात आले. यावेळी कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुनील परदेशी, श्री निशिकांत पगारे, माय माऊली शिवशक्ती फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संदीप काकड, सौ रेखा काकड, सौ सुनीता धनतोले, कपिला नदी संवर्धन व वरुणा नदी संवर्धनचे पदाधिकारी उपस्थित होते. आरती झाल्यानंतर सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी डॉक्टर श्याम जाधव, नाशिक. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.